उत्सुकता असलेला प्रश्न yes news मराठीच्या माध्यमातून मी दाखवतोय. कामाची सध्याची तर जोरदार प्रगती दिसत आहे. दोन्ही बाजूला देखील सध्या तरी वेगानं काम सुरू आहे.
या बातमीचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, सोलापूर.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूर शहरातील दमाणीनगर येथील रेल्वे ब्रीज 14 डिसेंबर रोजी पाडण्यात आला. त्यामुळं एक महिनाभरात या ठिकाणी काय डेव्हलपमेंट झाली हे दाखवण्याचा येस न्यूज मराठीचा हा प्रयत्न. या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणावर जो जुना रस्ता होता तो पूर्णपणे खोदण्यात आला आहे. ग्राउंड लेवलच्या पण खाली काम गेलं असून इथं आता पिलर उभा करण्यासाठी असे मोठमोठे खड्डे देखील पाडण्यात आले आहेत. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून हे काम सुरू असून हा जुना पूर्वीचा रस्ता आपल्या लक्षात येत असेल की या ठिकाणी मस्जिद आहे आणि मस्जिदच्या ठिकाणी जो रस्ता होता दमाणीनगर साईडला जाणारा, मरियाई पोलीस चौकीकडे जाणारा, त्या ठिकाणी जवळपास 7 ते 8 फुटाचा खड्डा देखील पाडला आहे. म्हणजे कामाची मोठी अशी प्रगती आपल्याला महिनाभरात पाहायला दिसते. हे काम महापालिकेसारखं नाही आहे की 6 महिने थांब आणि निवांत काम कर असं. विहित वेळीत काम होईल. प्रत्येक सोलापूरकरांना उत्सुकता आहे की भला मोठा वळसा घेऊन जावं लागत आहे सध्या इतर मार्गांनी, आणि जो दमाणीनगरचा ब्रिज होता त्यावरून अवघ्या 2 मिनिटात सोलापूर शहराला कनेक्ट असं आपल्याला ये जा करता येत होतं. मात्र गेल्या महिनाभरापासून खूप मोठा असा वळसा घालून जावं लागत आहे आणि ते तिन्हीच्या तिन्ही मार्ग अत्यंत निकृष्ट, खड्डेयुक्त आणि अतिक्रमणयुक्त आहेत. महापालिकेचे अधिकारी निवडणुकीच्या नावाखाली या ठिकाणी लक्ष द्यायला तयार नाहीत आणि त्यामुळे आपल्याला उत्सुकता असलेला प्रश्न येस न्यूज मराठीच्या माध्यमातून मी दाखवतोय. या ठिकाणी दुतर्फा म्हणजे मरियाई पोलीस चौकीच्या बाजूला दमाणीनगरच्या साईडला आणि दुसऱ्या म्हणजेच भैया चौकाच्या बाजूला ज्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे त्या ठिकाणी दोन्ही बाजूला देखील गतीनं काम सुरू आहे आणि 7 ते 8 महिन्याच्या आत म्हणजेच वर्षभराच्या आत या नवीन रेल्वे ब्रिजवरून वाहतूक सुरू करण्याचा संकल्प भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण तसेच रेल्वे यांच्या माध्यमातून सुरू आहे. कामाची सध्याची तर जोरदार प्रगती दिसत आहे. जुनं स्ट्रक्चर काढणं, जुनी दगडं काढणं, हे सगळं जुनं स्ट्रक्चर आपल्याला नक्कीच जुन्या आठवणीमध्ये घेऊन जाते.
ही पलीकडली बाजू देखील आपण पाहू शकाल, तिकडं देखील खूप मोठ्या प्रमाणावर खोदकाम सुरू आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांसाठी येत्या 8 ते 9 महिन्यात हा नवीन ब्रिज उभारलेला दिसेल. कामाची प्रगती काय असेल हे दर 8-10 दिवसाला येस न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. सध्या तरी वेगानं काम सुरू आहे, त्यामुळं आपण आशा करूया की येणाऱ्या दिवाळीपर्यंत या नवीन ब्रिजवरून आपल्याला ये जा करता येईल.
Rajmudra Residency Phase 3 Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase 3, Balasaheb Thackeray Chowk, near CNS Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on 7066942570 or 8855055533. Enjoy luxury living space.